हाय नमस्कार भाऊ बहिणींनो, आता मी करतोय गवारी. भेंडी निवडली बा भावा बहिणींनो, भेंडी निवडली आणि आता तसलं ते काय काय पावता
चुनू म्हणू चुनू म्हणू चुनू म्हणू चुनू चुनू.
तिकडे निवडली भेंडी भावा बहिणींनो. असलं डॅड काढतोय आता डॅड.
हात काय दुखायचा राहिला, हात येतोय जड, पाय येतोय जड. पाचशे पन्नास दवाखाना केला काय फरक पडाना. तर काय लोकांचं तर असं म्हणणं आहे की तुमचं कर्म, तुमचं धर्म, विचार चांगला ठेवा. तर पहिली गोष्ट विचार चांगलाच आहे. तर दुसरी गोष्ट कुणाची काय कर्म आहे ते ही वरचा परमेश्वर ते करणार. तिसरी गोष्ट की मला प्रत्येक डॉक्टर असं म्हणतात की जरा टेन्शन कमी घ्या, डिप्रेशन मधून जरा बाहेर या. ते काय झालंय भाऊ बहिणींना माहितीये का, आता आपलं टेन्शन तर काय आपण सारखं सारखं सांगू शकत नाही, पण सध्याची माझी परिस्थिती म्हणजे अशी आहे की जास्त विचारामध्ये असल्यामुळे आहे ना मला असं डोक्यात नुसतं अशा मुंग्या निघाल्यासारख्या होत्या माझ्या, आणि हात पाय भरीर व्हायला लागलं ते असं प्रकरण व्हायला लागलंय माझ्यावर. पण असो चला, काय आता काय बोलायचं काय तुम्हाला सांग. आणि आपण मेलं जगलं तरी कोण आहे आपल्याला बघायला, कोण नाही बघायला, असा विषय आहे ना. म्हणून आपले आपल्याला बघायचंय. आपले आपलं आता दवाखान्याला नाही म्हणत होतं तेवढं पैसे तुम्हाला सांगते भाऊ बहिणींनो, हजार दीड एक हजार रुपये घातलं दवाखान्याला म्या.
अजून काय फरक, अजून ना काय फरक पडला भाऊ बहिणी.
आता एवढा तुम्हाला सांगते हात दुखतो, एवढा आजार आहे तर नवरा गेला निवड, काय करायचं?
हम्म
गेलं ते त्यांच्या पद्धतीनं, कुठं जायचं होतं, त्यांचं काय काम होतं का काय होतं, कामाला नाही तर गेलं, असंच गेलं ते. म्हणजे आपली कदर करणार कुणी नाही हो, आपण मग सगळ्याची करतो पण आपलं कोणी कदर करणार आहे. त्यामुळे आता आपलं जीवन आपण जगायचं असं ठरवलंय मी भाऊ बहिणींनो. आपण पडदेसनं मरून गेल्यावर काय करायचं कुणाला. त्यामुळे ही जग ही जनार्दन असं जग हे नावं ठेवायलाच असतं. जिथं सुख शांतता भेटल. कुणाचा कालवा चाललाय?
बाहेर चाललं
तर आज चाललोय आवीन मी घरी. काही कामं पण होती भावा बहिणींना राहिलेली आपले, ते कामं बी करायची ती. आणि दुसरी गोष्ट त्रास भरपूर त्रास म्हणले की जरा सलाईनच लावून घ्यावं ते. फक्त दोन तुकडं करायचं गवारीचं.
करतोय.
मेरे दिल से तू जहाँ भी रहे खुशियाँ.
कारण तर काल भावा बहिणींनो एक आपलं काय आपलं असं बसले होते काल, तिच्या हातात पायात डोक्यात लागलं मोके निघायला आणि लय लागले लागले काय म्हणजे काय काय लागले बडबड करायला. हिला काय नव्हतं काल सुचत, तिला फक्त म्हणायचे मोग्यात निघायला लागलं तर डोक्यातलं हात पाय जळजळ लागलं. तर त्या दिवशी बाबा डॉक्टरकड डॉक्टरनं त्या गोळ्या लिहून आणल्या होत्या. मग अजून कधी त्यांना फरक पडला का नाही काय माहिती.
कुठं फरक पडलाय तर काहीच नाही, जास्त होतंय पण कमी होय.
होता म्हणलं बाबा बाजार म्हणलं मिरची निवडाव्या त्या आता रेट करते या सुन म्हणून मी मिरच्याचा रेट काढतो गावा बहिणी.
नुसत्या मुंग्या निघतात त्या डोक्यात, मुंग्या मुंग्या मुंग्या, मला काय सुचना, काय करावं काय नाही.
डॉक्टर दवाखाना केलं काय केलं पाव बरं ना काय फरक काय काय ना पडलं. आता आलं बरं का एवढं ना आता दुखत भाऊ बहिणी डोळा आहे हात पण एवढं ना दुखत भाऊ बहिणी आता हात पण आला बघा एवढं म्हणजे बाबा घातलं ते जाते ना घाणी समजे दाबून दाबून काढली होती का त्यातली.
हात झाला का तुझा?
झालं
बरोबर जिरला का जागेवर?
आपली पोरं
बघतो का बघ कसल्या पावरच्या ह्याला गोळ्या देतात, ह्याचं राहिलं माझं राहिलं.
बाबा म्हणून एका एका काय म्हणजे काय होतंय माझं काय असलं माझं काय असलं अजिबात नव्हतं बरं का झालं काय पण एका एकच होतंय काय पण आता मिरच्या बसल्या का आज काय ऊन पण नाही आलं भाऊ बहिणी.
काय झालं?
ऊन पण नाही आलं.
काय ऊन आहे ना काय बाय?
एवढं कुठं आलंय का?
काय ती खिडकी लावली मग तुला एवढं गारवा.
तिथं लगेच दिसतंय पण.
तू यायचंय आहे इथं, इथपर्यंत यायचंय अजून.
भाऊ बहिणींनो, आई होते का नाही तेव्हा एकदम भाऊ असलं असला लय आम्ही आणायचो आणि असलंच आई लय बारीक पाक करायची भाऊ बहिणींना. त्याच्यात ते घालून शेंगदाणा घालून असं घालून लय बारीक मस्त पाक बनवायची भाऊ बहिणींना. शेंगदाणा करतोय शेंगा.
असं बस. आपण भाऊ बहीण मिरची आहे समजा निवडून ठेवलं होतं. चला भाऊ बहीण, आता एवढं निवडतो वरतो. चला.